तुमच्याकडे पैसे नव्हते तर मला कशाला आणलंय हो? एकच मसाला पापड घेतलाय, ते बी स्वतःनेच खाऊन घेतलाय, मला कशाला आणलंय मग रिकामच?
अगं मसाला पापडनी पोट भरतं का काय काय कुठं?
मग तुम्ही का मग खाल्ला?
मग तुला मसाला पापड खायचा होता तर घरीच खायचा ना मग, इथं काय आली तू? हा
बरं जेवायला मागवा ना.
मग यायला लागलं ना मी.
का आणि तंदूर एकच सांगितली, अर्धी अर्धी खायची काय?
अगं तर मग गरम गरम येत होता का एकदाच मागवते का? थंड होत असते ते. आणि मसाला पापड तुला खायचा होता तू हॉ हॉटेलला खायला आली का मग?
हां हां बरं.
घरी नव्हतं काय पापड? ड डबा भरून पापड आहे ना घरी.
मला आव
काय फक्त कांदा आणि टमाटर कट करायचं आणि टाकायचं त्याच्यावर थोडा मसाला वरून आणि खायचं घरीच.
हम्म.
हॉटेलला आल्यावर मसाला पापड सांगायचंच नाही का हो?
तुम्ही कमून सांगितलं मग?
तीस रुपयाला आहे.
तुम्ही कमून सांगितलं? स्वतःने खायचं आणि दुसऱ्याला म्हणलं की सांगायचं नाही.
अगं तर मग हे जर काय का आता आलाय म्हणून म्हणलं खावा.
हम्म.
गपचूप खाय ते खा. आणि अं, तंदूर जास्त खाऊ नको, पोट बिघडत तिने.
मग चपाती खाते.
हं, चपाती गव्हाचं अन्न तुला माहीत ना किती जड असते.
अ मग घरी खा म्हणतात किती बिन, इथंच काय प्रॉब्लेम आहे?
हाटलातलं नाही खावा चांगलं, उगाच थोडं खा आपलं आणि पटकून चल घरी.
अ तुम्ही मला का आणलंय तरी कशाला? तुम्ही मला काय खाऊन बी द्यायना गेलात.
अगं खाल्लास की मसाला पापड खाल्लास अर्धा.
कुठे एक एक घास दिलाय, तो बी अर्धा घेतला तुम्ही उडून, सगळं तुम्हीच खाल्लाय.
दुसऱ्या बाजूला तुला आणणार नाही असं हलकटपणा केल्यावर मला जमत नाही बघ. दोन तंदूर सांगन, त्यातली एक तू खा, एक मी खातो आणि नीट जाऊ. आईस्क्रीम बिस्क्रीम काय खायची नाही वरून, चांगलं नसतं ते.
म्हणजे मग शेवटी आईस्क्रीम नको का?
हे एवढ्या थंडीत आईस्क्रीम तुझ्या बापाने खाल्ली ती का? पहिली बार आली काय का तू हॉटेलला? आणि ते प्लेट आल्यात, गप खा, उगा येड्यावानी करू नको. हं? काय
मला दोन तंदूर लागते.
दीड बस का आता यावर मिटला. हा दीड तंदूर फायनल.
माझं पोट नाही भरत ना दीड मध्ये.
अगं दीड तंदूर पुन्हा राईस यायला ना आपला स्टीम राईस, स्टीम स्टीम जिरा ना, जिरा चांगला स्टीम राईस खायचा का
क्यू जिरा राईस का नाही सांगितलं? जिराची प्राइस जास्त आहे ना.
प्राईजचं काही नाही त्यात.
तुम्ही सगळं प्राइस बघू बघू मागवलंय, दिसलं ना मला सगळं.
अगं प्राईज माझ्या जिंदगीत मी का बघितलं आहे.
हा, तुम्ही प्राइस अगोदर बघता तर नंतर नाव बघतात. सगळ्यात कमी प्राइस कशाची ही दिसली का आता हे पन्नास रुपये लगेच तिकडं काय दिसतंय. हा सांगितलं असले तुम्ही.
आता मसाला पापड मागेला, मी प्राईज बघितली.
ते कमी होतं ना सगळ्यात, म्हणून मागवला. मी तुम्हाला काय म्हणलं होतं, तंदूर रोस्ट मागवा.
हां
हा तर तुम्ही तो मसाला पापड मागवला, तो बी तुम्हीच खाऊन घेतला.
मी म्हणलं तुझं पोट बिघडून नाही का, तुझ्यामुळे विचार करायला लागतो, बाकी काय नाही.
मग तुम्हीच सगळं खा.
पैशाचा विचार माझ्या जिंदगीत मी पैशाचा विचार केलाय का हो?
एक तर आणलंय बळच बळच, यायचंच नको वाटत होतं तुम्हाला. आणि केक का म्हणून नाही कट केला?
केक असतो होय.
हा, मग अॅनिव्हर्सरीला काय असतं?
हॅपी अनिव्हर्सरी. हा
हम्म, तुम्हाला बी हॅपी अॅनिव्हर्सरी.
चला बरं पटकन उरका.